रसिक मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांनी आपल्या रसिकांसाठी त्यांच्या शब्दामध्ये दिलेल्या दिवाळीच्या शुभेच्छा त्यांच्या कवितेतून सुखाची दिवाळी. अभिवाचन Umesh Shinde. ही दिवाळी दिवाळी जावो सुखाने भरून, नक्षत्रांची बरसात पहा होईल वरुण. ही दिवाळी दिवाळी जावो सुखाने भरून, नक्षत्रांची बरसात पहा होईल वरुण. आम्ही देवाचे लाडके पुरविल सारी सुखे, नका जाऊ हबकून आली थोडीफार दुःखे. कीड येते पिकांवर जाते संकट निघून, पाने गळतात पहा येती नवीन फिरून. कीड येते पिकांवर जाते संकट निघून, पाने गळतात पहा येती नवीन फिरून. आहे सृष्टिक्रम सारा नियमात तो चालतो, सुख द्यावयाचे पहा सांगा कधी तो थांबतो. ऋतू येतात जातात तशी सुख दुःखे येती, फळ झाडे फुलं झाडे तरी पहा हो फुलती. ऋतू येतात जातात तशी सुख दुःखे येती, फळ झाडे फुलं झाडे तरी पहा हो फुलती. सोडू नयेच फुलणे जणू सारे सांगतात, रोगराई आणि कीड त्यांना सुद्धा भोवतात. मन करा हो प्रसन्न करा साजरी दिवाळी, गोरगरिबांची थोडी पक्वान्नांनी भरा झोळी. मन करा हो प्रसन्न करा साजरी दिवाळी, गोरगरिबांची थोडी पक्वान्नांनी भरा झोळी. आपण सुखात किती होते आहेत उन्हात, आपण सुखात किती होते आहेत उन्हात. दिवाळीचे गोड घास टाकू त्यांच्याही पानात. नवे वर्ष हे जाईल खूप खूप हो सुखाचे, नका मानूनच घेऊ एव तेवढ्या दुःखाचे. नवे वर्ष हे जाईल खूप खूप हो सुखाचे, नका मानूनच घेऊ एव तेवढ्या दुःखाचे. देवावरती ठेवूनी पहा भारत आपला, नाही वंचित होणार कोणत्याही तो सुखाला. देवावरती ठेवून पहा भारत आपला, नाही वंचित होणार कोणत्याही तो सुखाला. भरभरून शुभेच्छा देते मनापासून मी, भरभरून शुभेच्छा देते मनापासून मी. देव पावावा तुम्हाला सर्व सुखाचे वा धणी, देव पावावा तुम्हाला सर्व सुखाचे वा धणी. सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना प्राध्यापिका सुमती पवार यांच्या वतीने दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद.